भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा अध्यक्ष आदरणीय अजितजी पाटील कव्हेकर सर तथा सर्व मान्यवर भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस.
आयोजित लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीच्या निमित्तानं राष्ट्रीय एकता दौड अंतर्गत मॅरेथॉन स्पर्धेचं या ठिकाणी प्रतिम भारत माता आणि sardar Vallabh Bhai पटेल यांच्या प्रतिमेचं पूजन करून या ठिकाणी शुभारंभ होतोय. भारतीय जनता पार्टी Latur शहराच्या वतीनं सर्व युवा क्रीडाप्रेमीचं मनपूर्वक असं स्वागत आहे. निमित्तानं राष्ट्रीय एकता दौडमध्ये सहभागी झालेल्या सर्व लातूरकरांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक असं स्वागत करतोय.
खरं म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी जेव्हापासून पंतप्रधान झाल्याच्या नंतर आपल्या देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्ताने run for unity हे पहिल्यांदा त्यांनी दिल्लीमध्ये सुरू केलं आणि देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपण या मॅरेथॉन आपण आयोजन करत असतो. आज या Latur शहरामध्ये भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीनं आपल्या Ajit Patil kavekar यांच्या नेतृत्वामध्ये निखिलजी गायकवाड असतील, ओम धरणे असतील, यांनी खूप चांगल्या पद्धतीने आयोजन केलेलं आहे. या आयोजनासाठी मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांचा त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
वीस ऑक्टोबरला sardar Vallabhbhai पटेल यांची एकशे पन्नासवी जयंती आपण साजरा केली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जसं मगे साहेबांनी सांगितलं की देशभरामध्ये run for unity, एकता दौड ह्या हा कार्यक्रम देशभरामध्ये चालवण्यात आला. आणि ह्याचं मुख्य कारण असं होतं की आदरणीय लोहपुरुष सरदारभाई वल्लभ पटेल यांच्या नेतृत्वामध्ये अखंड भारताची पायाभरणी झाली होती. आपल्या राष्ट्रामध्ये पाचशे बासष्ट वेगवेगळे प्रिन्सली स्टेट्स होते, वेगवेगळे राजवटी होत्या, त्यांना भारतामध्ये एकत्रित आणण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. तेवढंच नव्हे तर आपण Latur शहरामध्ये राहतो आणि Latur शहर हे हैदराबाद म्हणजे निजाम संस्थानामध्ये होतं, जुनागड होतं, काश्मीर होतं, जिथं पोलीस ऍक्शनची आवश्यकता होती. जसं हैदराबाद संस्थांमध्ये निजामांना वाटत होतं की आपण पाकिस्तान सोबत विलीन झायला पाहिजे, तिथं वल्लभभाई पटेलच्या नेतृत्वामध्ये पोलीस ऍक्शन घेतली आणि मराठवाड्याला भारताचा भाग बनवण्याचं काम आदरणीय वल्लभभाई पटेलांच्या नेतृत्वामध्ये झालं. आणि म्हणून साम दाम दंड भेद सगळ्याच पद्धतीनं अखंड भारताचा त्या ठिकाणी पायाभरणी काम करण्याचं त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून त्यांचं स्मरण झालं पाहिजे, त्यांची आठवण झाली पाहिजे आणि अखंड भारताचा संकल्प आपण कायम ठेवला पाहिजे. या अनुषंगानं या रन फॉर युनिटीचं आयोजन भारतीय जनता पार्टी Latur शहर जिल्ह्याच्या वतीनं केलेलं आहे. आणि नरेंद्र मोदीजी साहेबांच्या नेतृत्वात सतत फिट इंडिया ह्या कॉन्सेप्टला सतत त्याचा प्रसार करणं, त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या युवकांना प्रमोट करणं असाही प्रयत्न आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा असतो. मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की एक चांगला कार्यक्रमाची रचना त्यांनी पक्षासाठी घालून दिली. मी इथं उपस्थित सर्व पार्टिसिपेंट्स, सर्व सहभागी होणाऱ्या रनर्स मनापासून अभिनंदन करतो की लातूरमध्ये सुद्धा एक चांगली रनिंग आणि स्पोर्ट्सची संस्कृती तयार झालेली आहे आणि त्याला एक चांगला प्लॅटफॉर्म देण्याचं काम आमच्या पक्षाच्या वतीनं आम्ही सर्व करण्याचा प्रयत्न करतोय. अशाच पद्धतीने आपली साथ, आपलं सहकार्य आणि आपला समन्वय आमच्या पाठीमागं राहावं अशी विनंती उपस्थित सर्वांना करतो. मी पुन्हा एकदा इथं उपस्थित सर्व पार्टिसिपेंटना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आता मी घोषणा देणार आहे, तर आपण सर्वांनी त्या घोषणेला प्रतिसाद देत दोन्ही हात वर करून, दोन्ही मुठ्या बंद करून आपण जोरदार अशा घोषणा द्यायच्या आहेत. आपण ही स्पर्धाच ही run for unity स्पर्धाच त्या अखंड भारताच्या स्वप्नासाठी करतो आणि म्हणून राष्ट्रवादाचा त्या ठिकाणी जयघोष झाला पाहिजे. मी घोषणा देणार आहे, आपले जे काही आपण सहा आणि तीन किलोमीटरला धावण्यासाठी जी काही एनर्जी आपण <laughs> स्टोअर करून ठेवलेली आहे त्याचा थोडाफार वाटा या ठिकाणी आपण खर्च करावा अशी विनंती करतो. सगळ्यांनी बोल भारत माता की. कसा आता आपण रेकॉर्ड ब्रेक करणार आहे, जोरदार अशा घोषणा झाल्या पाहिजेत. आणि जसं आमचे सुरेश जाधव म्हणाले की आता या घोषणा गुजरातमध्ये स्थित असलेल्या मोठ्या आपल्या run for statue of unity पर्यंत पोहोचल्या पाहिजे, किंबहुना पूर्ण देशामध्ये त्याची गर्जना झाली पाहिजे. बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
वरिष्ठ गटाने तयार राहायचंय. भारतीय जनता पार्टी Latur शहराच्या वतीनं आयोजित या भव्य अशा मॅरेथॉन स्पर्धेला आता सुरुवात होत आहे. मी भारत भारतीय जनता पार्टी Latur शहराच्या वतीनं आयोजित तमाम लातूरकरांचं या ठिकाणी मनपूर्वक असं अभिनंदन आहे. भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष Ajit Patil kavekar, माजी अध्यक्ष देवदासजी काळे साहेब, माजी अध्यक्ष गुरुनाथजी मगे साहेब, सरचिटणीस माननीय प्रवीणजी कस्तुरे, सरचिटणीस निखिलजी गायकवाड, उपाध्यक्ष रागिनीताई यादव, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, माननीय Archanatai Patil chakurkar यांचं आगमन अवघ्या दोन मिनिटांमध्ये इथं होतोय. भारतीय जनता पार्टीच्या शहराच्या वतीनं भव्य अशा मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व युवा खेळाडूंचं मनपूर्वक असं स्वागत. माननीय Archanatai Patil chakurkar यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक असं स्वागत करतोय. स्पर्धेला आता लागलीच या ठिकाणी सुरुवात होतीये.
वरिष्ठ गटाला सुरुवात करतोय, काउंटडाऊनला सुरुवात करतोय. Ten, nine, eight, seven, six, five, four, three.
Bharat माता की.
Five, four, three, two, get set, one. युवा गटाला तयार राहायचंय. युवा गटाला तयार राहायचंय. Eight, seven, six, five, four, three, two, go, one.
बालगट बी आहे सगळे एकदा.
युवा आकारमध्ये या या पाठीमागे पाठीमागे या.
भारत माता की जय.
वरदारा वरदारा वरदारा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
शेवटपर्यंत पळायचंय.
टोकन आणलो का? टोकन आणलं का?
एक नंबर पाहिजे, दोन नंबर.
सगळ्यात अगोदर मी आलोय.
मस्त मस्त.
छोटू बघा, छोटू बघा ते.